विद्यार्थी मित्रांनो, दोन किंवा दोन पेक्षा जास्त अपूर्णांकाची बेरीज काढायची तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला अगदी कुठलेही कॅल्क्युलेशन न करता सहज उत्तर काढून दाखवणार आहे. पहा, तुम्हाला बघायचंय दिलेल्या अपूर्णांकामध्ये जर एक अंश असेल आणि पहिला फरक चारचा असेल छेदामध्ये आणि तोच फरक दोन दोन वाढत चाललेला असेल तर अशा अपूर्णांकाचं उत्तर अगदी सोप्या ट्रिकने कसं काढायचं. फक्त तुम्हाला अपूर्णांकाची संख्या मोजायची, यामध्ये तीन अपूर्णांक आहेत म्हणून अंशस्थानी विद्यार्थी मित्रांनो तीन लिहा आणि त्याच तीन मध्ये एक मिळवा म्हणजे छेद तयार होईल, म्हणजे तीन छेद चार हे तुमचं पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता दिलेल्या अपूर्णांकामध्ये फक्त संख्या मोजा, चार आहे म्हणून वरती चार लिहा आणि त्यामध्ये एक मिळवा म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो पाच होतं, चार छेद पाच हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. असंच या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. एकूण अपूर्णांक पाच आहेत म्हणून अंशस्थानी पाच लिहा आणि त्यामध्ये एक मिळवा म्हणजे त्या ठिकाणी सहा मिळतं उत्तर, पाच छेद सहा असं या पूर्ण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळतं. त्यानंतर दिलेल्या अपूर्णांकामध्ये या ठिकाणी सहा आहेत त्यामुळे सहा अंक वरती लिहा आणि त्यामध्ये एक मिळवा म्हणजे सात या ठिकाणी मिळतं, सहा छेद सात या प्रश्नाचं उत्तर असतं. असंच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला करायचंय, कमेंट करून सांगायचंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे दर्जेदार व्हिडिओ गणिताचे तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येतील. धन्यवाद.